2 वर्ष झाले असन तशी तिने अजून काही रेसिपी बनवली नाही. आता बघू शकता, 2 वर्षानंतर अजून एक रेसिपी बनत आहे.
झालं असं की मी इतकी झोपून गेले, मला इतकी झोप लागली, इतकी. सो काही जर झालं तर कमेंटमध्ये हसून द्या एकदम ओके.
आईची मदत करते आणि अभ्यास बी.
आणि हे मी कधी करायचे? लिटरली सातवी आठवीत असताना. हॅलो गायज, welcome back. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे.
माती का?
तर तुमच्याकडे थंडी कशी आहे कमेंट्समध्ये सांगा. आमच्याकडे तर बऱ्यापैकी थंडी आहे. आता वाजले दुपारचे 2, तरी पण इतकी भयानक खाली घरात थंडी वाजत होती, म्हणून आम्ही वरती येऊन बसलो उन्हासाठी. तर गाईस, जसं की तुम्हाला माहिती आहे, किल्ला वगैरे बनवला होता आपण आणि किल्ल्याचा ब्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितला पण. आणि किल्ला बनवला होता आणि किल्ल्यामध्ये किल्ला बनवला होता खरा, त्याच्यानंतर लग्न वगैरे होतं, मुलांनी केला कंटाळा. आणि फायनली गाईज आत्ता कुठे येऊन किल्ला काढते. आणि किल्ला काढतं कोण कोण आहे?
मी.
आणि
हे दगड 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 खाते.
दगड खातोय, दगड खातोय, दगड खातोय. तर गाईज, म्हणून म्हटलं चला छोटासा एक व्लॉगच काढू, किल्ला बनवतानाचा एक, किल्ला काढतानाचा एक. तर ऑलमोस्ट बरंच काढलं आहे, पण माझी मम्मी मला म्हटली की सोना फक्तच बसली आहे, व्लॉग तरी काढ.
दगड तुटून राहिलंय.
म्हटले ठीक आहे, चलो व्लॉग काढते.
लागेल लागेल हाताला थांब, मोठा आहे तो जास्त.
तुम्हाला दाखवते यांचे काय काय चालू आहे, तुम्हाला आवाज येतोच आहे.
दे ना, दे माझ्याकडे माझं मग मग भिंतीवरती चालून चालून घाबरा नाही. बरं बरं, छोटा बाय.
छोट बाळ आहे.
काहीच बघितलं का काय बोलतोय?
पैसे दादच नाही द्यायला. आता आपली सायकल मोठा आहे का तू?
चेरी, इकडे इकडे, गाईजला सांग.
गाईजला सांगा तुम्ही.
गाईजला सांग, तू मजदूर बनणार आहे का मोठं होऊन?
हा, मजदूरच बनवून.
काय बनणार आहे मोठ्यानी गाईजला सांग ना.
मजदूर.
मजदूर बनवून.
<laughs> मजदूर पडला गाईज.
पडशील.
गाईज, मजदूर तर पडायला लागलाय गाईज.
पडशील ना रे बाळा, असं नाही करायचं बेबी.
गाईज, तर याच्यातून जे सिमेंटचे वगैरे दगड आहेत ना तेच खाली फेकताय, माती फेकत नाही. कारण या मातीपासून गाईज आपण बनवणार आहे आपली छोटीशी खेती टेरेसवरती. खेती म्हणजे कशी की छोट्या छोट्या कुंड्या आहेत ना, तर
आपण म्हणजे काय असते सांगू का?
कुंड्यांमध्ये ना गाईज आपण, चेरी थांब, कुंड्यांमध्ये ना गाईज आपण वेगवेगळ्या मिरच्या वगैरे लावू, पुदिना वगैरे लावू.
आपल्या इथं झाड उगा.
बघू लिंबूचं वगैरे झाड लावलं तर ऑलरेडी आपलं आहे बरं का गाईज इथं लिंबूचं झाड.
पाय पावती पडले.
हे बघा गाईज, इथं खाली आंब्याच्या झाडाच्या खाली लिंबूचं पण झाड आहे.
पाय पावती.
पण तरी पण गाईज मी असा विचार करते की ह्या मातीपासून आपण खेती बनवू इथं.
आई, हे छोटे छोटे झाड कापले, मोठं मोठं झाड नको काप.
आणि तुम्हाला पण गाईज ते बघायला आवडेल की आपण कशी बनवणार आहे, ह्याचा पण एक सेपरेट व्लॉग मी नक्की काढेल.
प्लॅन्ट लावायचं त्याला.
मी आईची मेहनत करते,
मजदूर काय करता चेरी?
मदत करतात.
आईची मदत करते आणि अभ्यास बी करते.
अभ्यास करता मजदूर?
आईची मदत करतात ते.
आईची मदत करते आणि अभ्यास बी दादा करते त्याचे मन
अरे इकडं नाही फेकायचंय बुग्गा ते.
पत्थर तिकडे नाही फेकायचे.
दे, दे माझ्याकडे, माझ्याकडे.
थांब, लांब नाही फेकायचं बाळा, लांब नाही, कोणाला लागेल खाली.
तर गाईज, ऑलमोस्ट अर्धा तास मेहनत केल्याच्या नंतर काहीच नवीन नाही, सगळं कामाला मम्मीलाच लावलं या पोरांनी. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मी रेग्युलर ब्लॉगिंग सुरू करते रोजच्या रुटीनचं, तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. आणि मी दिवसभरात काय काय करते, एक्सरसाइज करते, अजून काय करते, सगळं दाखवणार आहे. कुठं कुठं जाते, काय करते, हे सगळं डेलीच्या रुटीन ब्लॉग्समध्ये असणार आहे. ते बघायला विसरू नका आणि अजिबात मिस करू नका, कारण की छोट्या छोट्या गोष्टीतूनच मोठ्या गोष्टींची सुरुवात होते. आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे, तर मला असं वाटतं की या छोट्या छोट्या गोष्टींपासूनच पुढं जाऊन आपण सगळेजण पुढं जाऊन एकत्र फॅमिलीसोबत असणार आहे. तर बघी गाईजला काय सांगशील?
लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण एवढी मेहनत लागते म्हणून लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब बी करा.
कळलं गाईज, एवढी मेहनत लागते याला, एवढासा जीव तरी मेहनत बघा. तर चालले खाली. गाईज हे बाई इतकं उघडलंय गाईज सगळं, चेरीनी, माझ्या मम्मीनी, स्पेसिफिकली मम्मीनीच, पण तरी पण. तर मी आता आले रूममध्ये. आता वाजले संध्याकाळचे 5. तर 5 वाजता असा सीन आहे की आता मम्माला दिसलं तिथलं बाहेरचं सगळं खराब, तर ती म्हटली तसं पण क्रिसमस वगैरे येतो तर मी आवरून घेते. तर मम्मा बाहेरचं आवरत होती. आता थोड्या वेळात मी खाली जाणार आहे. खाली गेल्यानंतर मी बनवते एक स्पेशल डिश. ती आपण म्हणतो असं भाकरवडी टाईप आहे, पण तसं पण काही नसते, एक वेगळीच काहीतरी डिश आहे. तसंच सेम तशाच टाईपची आहे, पण त्याचं नाव मला नाही माहिती, पण मी बनवणार आहे काहीतरी आयडिया करूनच, जुगाड करून बनवणार.
The next day.
काहीच. तर आज दुसरा डे उगवला लिटरली. काल मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करून बोलले की उद्या मी काय करते, की आता म्हणजे थोड्या वेळाने मी काय करते, तुम्हाला ते रेसिपी बनवून दाखवते, मी काहीतरी नवीन काहीतरी करते अँड ऑल. आणि पण झालं असं की मी इतकी झोपून गेले, मला इतकी झोप लागली, इतकी झोप लागली, डिरेक्ट रात्री मी 9:30ला उठले. आणि 9:30ला उठल्यानंतर पण गाईज असं झालं की मी डिरेक्ट आहे ना जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत झोपले. थोडीशी तब्येत पण माझी डाऊन होती कालच. मग त्याच्यानंतर आता आज मी सकाळी उठले, त्याच्यानंतर मला आठवलं नवीन नवीन क्रिएटरवाल्या थिंग्स. त्याच्यानंतर मला आठवलं की अरे यार माझा ब्लॉग तर कंटिन्यू करायचा राहूनच गेला. आणि मग म्हटलं की चलो आज परत नवीन डे, तरी पण त्याच ब्लॉगमध्ये हे पण कंटिन्यू करून देईल. की असं आहे की आता मी उठले, आवरलं, आता ऑलमोस्ट 1 वाजलेला आहे. तरी पण काय झालं गाईज की मी उठले, आवरलं, जिम वगैरे एक्सरसाइज वगैरे सगळं सगळं डन झालं आहे. तुम्हाला माझा चेहरा पण आज रोजपेक्षा जरा बेटर वाटत असेल, कारण की तुमच्याकडे थंडीची सिच्युएशन कशी मला सांगा, कारण की आमच्याकडे पण थंडी इतकी भयानक आहे, त्याच्यामुळे स्किन इतकी ड्राय फ्लेकी वगैरे होते. आणि मी तर ऑइली स्किनवाली, मला तर वाटायचं पहिलं नाही का ऑइली स्किनवाल्यांना काय मॉइश्चरायझरची वगैरे गरज नसती, आपली ऑइली स्किन आहे मग आपल्याला काय करायचं आहे वगैरे नाही का, की खराब वगैरे होणार नाही आणि मॉइश्चरायझर लावलं तर चिपचिपी होईल. पण त्यासाठी ना गाईस मी एक माझ्यासाठी खासच मॉइश्चरायझर मी ते वापरते. असे काय प्रमोशन वगैरे नाही करत आहे, पण मग तुमची पण माझ्यासारखी ऑइली स्किन असेल तर नक्कीच तुम्हाला पण ती गोष्ट माहिती असेल स्किनवरती कसं फ्लेकी फ्लेकी होते हिवाळ्यामध्ये थंडी वाढल्यानंतर. सो मी वापरते गाईज हिमालयाचे लाईटवाला मॉइश्चरायझर वाला मॉइश्चरायझर गाईज मी वापरते हिमालयाचं. तुम्ही पण गर्ल्स असो, बॉईज असो, सगळेजण वापरू शकता. असं काही नाही की आता बॉईज कशाला, पोरं काय वापरता का वगैरे हे, पण हे खूपच चांगलं वालं मॉइश्चरायझर आहे. याचं काही प्रमोशन वगैरे नाही करत आहे, पण स्टील तुम्हाला सांगते गाईज की याच्याने माझी स्किन लिटरली खूप अशी हायड्रेटेड फील होती आणि काही ग्रीझी पण होत नाही. असं नाही का चिपचिपवाला फेस वाटतो ऑइली स्किनवाल्यांसाठी, तसं पण काही होत नाही. गाईज, जे काल राहिलं होतं ते आज मी तुम्हाला कंप्लीट करून दाखवणार आहे. जेच की जी रेसिपी नॉर्मल स्नॅक्स नाही का आपल्याला रँडमली वाटतं घरातल्या घरात की काहीतरी स्नॅक्स करून खाल्ले पाहिजे, काही केलं पाहिजे, तशा टाईपचे ते स्नॅक्स आहे. तर आज मी ते बनवणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. Stay tuned. खूप झालं आता केसांना उडवणं, मकडणं वगैरे. आता आपलं नॉर्मल नॉर्मल केस बांधा, कारण की केसांमुळे लागती गरमी.
Later.
Guys, तर आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे एकदम डन आणि जेवण करत बसलेले होते आता. आणि इथं समोर माझ्यासमोर कोण कोण जेवत आहे? चेरी जेवत आहे, सगळेच जेवत आहे. तर चेरीला आहे ना खायला दिले आणि तो किती खातोय हे तुम्हाला आता मी दाखवते. हे काय केलंय सगळं खाली? कोणी सांडवलंय सगळं?
जेवण कसं करतो?
हा, कोणी सांडवलंय सगळं? असं कसं जेवण चाललंय हे? गाईस, बघा किती सांडवतोय हा. तुमच्या घरातला कोणता बच्चा सांडवतो का असं जेवण? सांगा कमेंट्समध्ये.
स्वतःच्या हाताने खायची सवय नाही सांगायला.
स्वतःच्या हाताने अजून पण एवढा मोठा झाला आहे गाईज, 5 वर्षाचा, आता 6 वर्षाचा होईल, तरी पण स्वतःच्या हाताने खायची सवय नाही याला.
5 वर्ष.
इकडे बघ, बघ, अरे बघ इकडं.
हाय गाईज म्हण, हाय गाईज.
गाईजला काहीतरी सांग की जेवतोय म्हणा माझ्या हाताने.
आता मी सुरुवात केली म्हणा स्वतःच्या हाताने खायला. गाईजला.
गाईज, बघा हा कसा करतोय. गाईज, इतका ड्रामेबाज पोरगा आहे. जसंच कॅमेरा चालू झाला तसंच पटापट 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 घास खातोय ना. ते इतक्या वेळेस एक तासापासून जेवण वाढून ठेवलंय त्याच्या पुढं, तर म्हणजे इतकंच ते काय खातोय, पण ते अजूनपर्यंत खायला नाही. जसाच कॅमेरा चालू झाला तसंच आता फास्ट फास्ट खायला लागलाय. बघा गाईज, कसा आहे पोरगा. आणि ते पण विदाऊट टीव्हीचं खात नाही. तर टीव्हीमध्ये कार्टून चालू आहे, इकडे त्याचं खाणं चालू आहे. स्टोरी
ही होती थोडीशीच होती त्याचं थोडस.
म्हण बरं, थोडीशी स्टोरी सांग.
एक होता काळा, त्याला लागली होती ताण.
एक काळवा होता गाईज, काळवा, आणि त्याला ताण लागली. हा.
आणि त्या आणि पाटामध्ये एकदम थोडं थोडं पाणी. मग त्याने दगड एक एक करून दगड आणले आणि दगड आणले, पाणी वरती आलं आणि त्या दगडाचं पाणी त्यांनी पिऊन जायला गेला गेला.
अरे वा गाईज, काळवाची गोष्ट आवडली का काळवाची तुम्हाला? कमेंटमध्ये सांगा. कोणाची?
कावळ्याची गोष्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा.
आता सुधरून घेतलं.
Later that same evening.
Guys, तर आता वाजले रात्रीचे 8:30 आणि मी बनवते जे की मी सांगितलं होतं मी काय बनवणार आहे ते भाकरवडी बनवते म्हणजेच, तर ते बनवणार आहे आणि ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा. मी पण फर्स्ट टाईम ट्राय करते, आता कसं बनणार आहे गॉड नोज. पण ना काय झालं, मगाशी मी झोपून गेले परत कालसारखं आणि ना झोपल्यानंतर मी आता उठले, फ्रेश वगैरे झाले थोडीशी. त्याच्यानंतर मला लक्षात आलं की नाही, काल जसं स्किप झालं होतं तसं आज काही स्किप करणार नाही, तर आज मी बनवूनच राहीन. आणि गाईज, तुमच्याकडे थंडी कशी आहे कमेंट्समध्ये सांगा. आमच्याकडे इतकी जास्त थंडी आहे का त्या थंडीमुळे लिटरली असं वाटतं की घरात असं आकडून सिकडून बसलो आहे. तर स्टे ट्यून गाईज, बघा मी पण काय करते. आमच्या इकडे ब्लिंकिट वगैरे काही नाही, पण जिओ मार्ट आहे, आम्ही बऱ्याचशा गोष्टी जिओ मार्टवरूनच ऑर्डर करतो. तुम्ही कशावरून ऑर्डर करता कमेंट्समध्ये सांगा. तर गाईज, मला चॉको मफिन्स खूप आवडतात, तुम्हाला आवडता का सांगा कमेंट्समध्ये. तर गाईज, आता पुढची स्टेप अशी आहे की मी मम्मीला सांगितलं आहे की तू आहे ना अजवाईन, सौंफ, का व्हाईट कलरचे तिल आणि धने ह्या सगळ्यांना ना रोस्ट करून घे. आणि रोस्ट त्याच्यासोबत काय कोकोनट पण, म्हणजे खोबरं, किसलेलं खोबरं, त्याला पण एकत्र रोस्ट करून घेतं. मम्मा ते रोस्ट करते, ते झाल्यानंतर मी दाखवते मी स्टेप बाय स्टेप कसं बनवते. मला पण नाही माहिती मी कशी बनवणार आहे, हे सिक्रेट आहे, पण बघू आपण कशी बनते. काहीच म्हणजे ना ह्या रेसिपीचं असं आहे की ना पहिले दिवाळी वगैरे असेल, ख्रिसमस असेल, काही सण असला की आमच्या घरी कारंजा बनवायचे. कोणी कोणी त्याला गुजिया पण बोलतं. कारंजा बनवायचे तर ना त्या घरात बनवलेलं असलं का मग ते मैदा उरायचा बघा, थोडासा फार मैदा उरतो त्याची लोईमधून, म्हणजे ते पिठामधून. तर मग मी काय करायचे, त्याच्यामध्ये ना तो मैद्याची ते पूर्ण लाटून घ्यायचे, ती वाली म्हणजे मैद्याची पूर्ण अशी चपाती टाईप लाटून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये मी काय करायचे, थोडंसं तेल टाकायचे, बेसमध्ये तेल टाकायचे आणि तेलामध्ये थोडंसं ना लाल मिरची पावडर असेल, साखर असेल आणि थोडेसे 2-3 वेगवेगळे वेगळे चटपटा मसाला वगैरे असेल ते टाकायचे आणि त्याचं ना भाकरवडीसारखे रोल रोल करायचे. आणि मग त्याच्यातून मला ना कालच अशीच मी बसलेले होते नॉर्मल, मम्मा आणि मी आम्ही दोघे जणी बोलत बसलो होतो. मम्मा मला म्हणजे असंच मेमरीज आठवत होतं की मी पहिले काय करायचे कसं, आणि हे मी कधी करायचे लिटरली 7वी 8वीत असताना. मला म्हटलं मम्मा तीच रेसिपी आत्ता मी पुन्हा करते, पण त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस आहे. आणि मला पण ना तेच आवडतं, म्हणजे घरच्या वगैरे नाही का रेसिपीमध्ये हे जास्त बाहेरच्या खाण्यापेक्षा, बाहेरचं तर ऑब्व्हियसली सगळ्यांनाच आवडतं, असं काही मी सांगत नाही की बाहेरचं नाही आवडत, पण मोस्टली नाही का अशा गोष्टी क्रिएटिव्ह काहीतरी बनवून खाणं वगैरे. सो गाईज स्टे ट्यून. तर गाईज हा घेतला आहे मी याचा सेटअप रेडी करून. जसं की मी तुम्हाला बोलले ते मम्मीला मी रोस्ट करायला लावले, याच्यामध्ये सोफ, तीळ वगैरे, धने आणि ड्राय कोकोनट वगैरे हे सगळं रोस्ट करायला लावलं आहे. इथं बेसन आणि मैदा वगैरे पण आणून ठेवलेला आहे. सो मला माहीत नाही हे नेमकं मी कसं बनवणार आहे, कसं बनणार आहे, पण तरी पण गाईज एक्सपेरिमेंट आहे. सो काही जर झालं तर कमेंटमध्ये हसून द्या एकदम ओकेमध्ये.
तर गाईज, जसं की याच्यामध्ये बघितले तुम्ही, हे वालं ते मिक्सचर आहे, तर ही ना त्याची फिलिंग आहे बरं का, म्हणजे जे आतमध्ये आपण टाकणार त्याची फिलिंग आहे. तर त्याच्यामध्ये ना आता आपण ॲड करणार आहे शुगर आणि लाल मिरची पावडर आणि मीठ. तर ते ॲड केल्यानंतर आणि त्या सगळ्याला आहे ना पेरी पेरी मसाला पण मी नवीन गोष्ट ट्राय करते थोडंसं नाही का, आपल्या जनरेशनसारखं थोडंसं नवीन काहीतरी. तर पेरी पेरी मसाला पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि ह्या सगळ्यांना आहे ना मी एकदा ग्राइंड करून घ्यायला लावणार आहे. तर त्याची फिलिंग पहिले आपण रेडी करून घेऊ. तर तुम्ही पण बघा. गाईज, तर व्हिडिओ शूट होण्यासाठी ना माझी मम्मी मला हेल्प करते बरं का. तर मम्मीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण खूप मेहनत लागली आज मला कॉन्टेंट बनवण्यामध्ये. कारण मी सोचलं होतं जसं तसंच मी काहीतरी वेगळं युनिक काहीतरी करते ना, म्हणून. जास्त पण नाही टाकते, जस्ट छिडकते, कारण की त्याचं कधी कधी असं होतं आपल्याला टेस्ट पण आवडत नाही नवीन नवीन म्हणून. तर ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे पेरी पेरी मसाला पण.
छान येतं. तर गाईज, हे सगळं चाललंय किचनमध्ये. बाय बाय मसाला.
गाईज, माझ्या ॲक्सिडेंटनंतर हेल्पलेस मी, एक्सायटेड मी हे सगळं करते माइंड डायव्हर्ट करण्यासाठी वगैरे वेगवेगळ्या काहीतरी रेसिपीज वगैरे ट्राय करायचं. रेसिपीज वगैरे नाही, आपलं काही रेसिपीजचं चॅनल नाही आहे, पण एंटरटेनमेंटचं चॅनल आहे, त्यासाठीच म्हणून सांगते काहीतरी वेगळं मी ट्राय करते. आता आवाज येत नसेल, मिक्सर किचनमध्ये चालू झालेलं आहे. तर गाईज स्टे ट्यून आणि हे सगळं तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही पण घरी ट्राय करून बघाच. कारण की माझा एक हात तुम्हाला जसं की माहिती आहे, माझ्या एका हाताचा प्रॉब्लेम, याची वेन मणक्यात दबलेली, त्याच्यामुळं हाताची मूठ माझी उघडतच नाही. तरी पण एका हाताने आणि पूर्णचे पूर्ण माझा दुसरा हात म्हणजे माझी मम्मी सगळं हेल्प करते मला. त्या व्हिडिओसाठी मी एवढी एवढी मेहनत करते, ती तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण मोटिवेट व्हा. जर मी करू शकते तर तुम्ही पण करू शकता. स्टे ट्यून. फिलिंग झालेली Ready.
Smell is very nice.
काय म्हणते मम्मा?
The smells very nice.
छान वास येतोय Guys याचा. तर फायनली मी एक हलवाई झालेले गाईज.
खूप सुंदर.
येस,
लय भारी वाटते.
तर गाईज आता मी टाकते याच्यामध्ये पूर्ण मैदा. तर I guess मला सगळाच टाकावं लागेल. सगळाच टाकून मम्मा?
हो हो, सर्व टाक. छान वाटत.
तर गाईज हा सगळा मैदा टाकते मी, एक पूर्ण बाऊल भरून मैदा.
ओके.
आणि त्याच्यामध्ये ना मी ॲड करणार आहे बेसन. तर बेसन मी फक्त 2 चमचे
तेवढा मैदा आहे तेवढं टाकावं लागेल बेसन. मोठी चमची दोन.
ते त्यांनी टाकलं होतं 2च चमचे.
दोन.
2 चमचे गाईज मी मैदा टाकला याच्यामध्ये.
बेसन आहे ते.
नाही, बेसन टाकलं गाईज मी याच्यामध्ये. गाईज मला डाळी आणि पिठांमध्ये
अजून घे, अजून घे, मैदा जास्त आहे पिलू, त्याचं असं खुसखुशीतपणा कमी येतो मग.
ओम प्रीम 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 स्वाहा गाईज टाकलेलं आहे मी. आता गाईज ह्याच्यामध्ये जातोय आपला अजवाईन. तो मी हाताने टाकते गाईज, नाही इथं जाऊ दे कॅमेरा. अजवाईन टाकते गाईज मी. गाईज तुम्हाला अजवाईन आवडतो का कमेंट्समध्ये सांगा, अजवाईनचा टेस्ट. तर गाईज याच्यामध्ये मी अजवाईन टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद. थांबा, हळद टाकून घेते एकदा.
गाईज असं दिसतंय कारण माझा हात तुझा प्रॉब्लेम आहे, तरी पण मी त्याच्यातूनच ट्राय करते बरं का. मीठ गीट टाकू मग सांग सगळं.
हा, मीठ टाक थोडं. खारट होईल थोडंसं कमी.
तर गाईज आता याच्यामध्ये मी टाकते एक पिंच एवढा बेकिंग सोडा. याच्यामधून चांगलं बुलबुले म्हणजे चांगलं ते हे होईल ना, हां तसं होईल.
खुसखुशीत होत, क्रंची.
आणि थोडेसे गाईज मी टाकणार आहे सफेद तिल, हे तिल थोडेसे जास्त नाही टाकते कारण त्यांनी हे पण खराब होईल टेक्स्चर, पण थोडेसे टाकले कारण ते मी रोल पण करणार आहे नंतर त्याला. गाईज काही तिकडं हो, मी पेरी पेरी मसाला परत त्याच्यामध्ये पण ॲड केलेला आहे. नवीन चस्का नवीन टेस्ट.
हा आला बाई आबी.
तर गाईज इथं आलेला आहे अभि.
हॅलो गाईज,
बऱ्याच दिवसानंतर अभि तुम्हाला दिसतोय, पण कामातला माणूस आहे, आलेला आहे गाईज.
आता मी तेल टाकते. हा
हा गरम तेल टाकते guys mummy.
काय सीन नेमकी
Scene blog
vlog आहे.
रेसिपी काय चालू आहे?
रेसिपी मला पण माहिती, मी फक्त मिक्स करत चालले.
भाकरवड्या,
मी पहिले ना दिवाळीच्या वेळेस आहे ना अभि काय करायचे माहिती आहे तुला, मी पहिले ना आपल्याकडे कारंजा वगैरे केलं का त्याचं पीठ उरायचं ना, पिठामध्ये काय करायचे फक्त असं आहे ना, हे पीठ उरलं का नॉर्मल करंजीचं पीठ कसं असतं त्याच्यामध्ये फक्त साधं असतं ते, मी त्याच्यावरती ना थोडंसं तेल टाकायचे 1-2 ड्रॉप्स, आणि
हा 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 ते
भाकरवड्या बनवायच्या.
त्याच्यामध्ये ना थोडं मिरची पावडर, हळद आणि थोडंसं कोणता पण मसाला, कोणता पण किचनमधला कोणता पण चिकन मसाला पण <laughs> टाकायचे आणि ना साखर
हा हा
साखर
टाकायची आणि त्याचा रोल बनवायचे आणि ते उकळून तळून घ्यायचे ना मम्मी,
म्हणजे गोल गोल गोल
कापून.
हां तळून घ्यायचे.
गोल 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 त्याच्यात टाकून.
मग आज मला मम्मीने माझ्या त्या दिवशी बोलता बोलता आठवलं, मम्मी म्हणे हे सगळं करून बघ म्हणे, म्हटलं ठीक आहे चल मी हे बनवते.
हो.
आता खूप दिवस बेडवर बेडवर बेडवर, तिला थोडं चेंज म्हणून थोडं एंटरटेन.
मम्मी म्हणे तो असं असं बनवायची, बनवून बघ. आता मम्मा हे मला मिक्स करायचं होतं ना यार.
मग कर ना तू.
गाईज आता मी पण मिक्स करते बरं का बघ. तर गाईज मी इतकी मेहनत केली आहे तर बघू शकता तुम्ही, मी लिटरली थकले सगळं, मी एकटीने केले गाईज. असं काही नाही मम्मीने केलं, तुम्ही पण बघताय. तर असं असं मिक्स करायचं असतं गाईज.
हे मला पण आत्ताच कळतंय. म्हणजे असं काही नाही बरं का गाईज, मी पहिले करायचे बरं का किचनमध्ये, पण आता थोडंसं कसं ॲक्सिडेंट नंतर बऱ्याच दिवसांनी मला सगळं करायचं ना, करते ना, त्याच्यामुळे थोडंसं माझ्यासाठी हे सगळं चीजा एक्साइटमेंटवाले. आणि हे पण मला मम्मी बोलली कर म्हणून. काय वाटतं आधी कशी होईल टेस्ट?
बघ आता झाल्यावरच.
<laughs> आम्ही पण शुअर नाही गाईज, म्हणजे बघा कॉन्फिडन्स नसतात माणसं, तशी मी आहे माझ्याबद्दल कॉन्फिडंट. तर गाईज मी हात स्वच्छ धुतलेले बरं का बनवायच्या पहिले, तुम्ही आता हे करणार आहे.
पाणी पण आणलेलं आहे तिथं बघ.
बांडे टाकून देऊ, मीच टाकायचं, मीच टाकायचं का पाणी?
पाणी नाही टाकून द्यायचं, थोडं थोडं पाणी घ्यायचं, जास्त पातळ नाही बनवायचं डो त्याचा.
गाई आता, गाई जात, गाई नाही, गाई आता मी आता डो बनवते.
थोडं पाणी टाक आणि चमच्याने फेट हळूहळू. तुला ते विस्कस देऊ का?
विस्कर नको, विस्करने मला केक बनवायचा का गाईज? त्यांनी का विस्कर असं म्हणते तुला, कारण गाईज मी पहिले ना केक पण बनवायचे ना, त्याच्यामुळे
तसं पीठ मळायला छान मला पण हाताला व्यायाम मिळेल त्या बोटांना छानपैकी. असं चांगलं मुठ करायची.
पहिले तर असं तर करते, आता येणार का आग हातांची, त्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे आणि ते
येस नाही होईल पण मग खोबऱ्याचं ते नाही दळलं, ते नाही टाकायचं का? ते वरून लावायचं.
गाईज बघा, कॉम्प्लिमेंट्स ते compliments, struggle is real guys. Blog के लिए, कंटेंट के लिए असं काही नाही, पण असं आठवलं जरी पण व्हिडिओ जरी ऑफ असताना जरी ब्लॉग पण नसता काढला तरी पण मी बनवणार होते गाईज.
किती दिवसाचं चाललंय मी म्हणते. तिथे चमच्याने पाणी घे ना, तसं सांडायला एकदम जास्तीचं. तुझा हात पीठ नाही फेकला तुम्ही. एकदम थोडं थोडं पाणी घ्यायचं, चमचा आहे जवळ तुझ्या, नाही ते वाटीत घे.
ते बाउलमध्ये थोडं पाणी घे. मम्मी, त्याच्यामध्ये असं गाठ सारखं का बरं होते? मग कर ना, ते तेलामुळे होते तसं. असं ना? ते उकळलेलं तेल टाकले ना, कडकडीत तेल, खुसखुशीत होतात. गाईज, मगाशी ना मम्मी तेल गरम गरम तेल इथं घेऊन आली, तेव्हा मी ना कॅमेराची लेन्स पुसत होते माझ्या फोनची, तर ना इथं तेल ठेवलं, तडकन वाजलं. मी इतकी डचकले डेंजर, मला वाटलं उठून जायचं, म्हणजे अर्धे उठून लगेच पळायला लागले होते गाईज.
खरंच त्याच्यामध्ये थोडंसं तिळाचं एक कण पडला त्याचा.
तर त्या तिळाचं कण पडला गाईज, मी पूर्ण घाबरून गेले, मला वाटलं तर काय झालं माझ्यासोबत.
वाटाणा फुटाणा शेंगदाणा पुढे चालले टनाटना, वाटेत भेटले तिळाचे कण, हसायला लागले तिघे जण. तिळा
तिळा.
<laughs> कट कट कट, अरे राव.
तिळा तिळा.
एक ड्रॉप तेल आहे का व्हिडिओमध्ये? एक ड्रॉप तेल आहे गाईज, ते पण चमचा. मी नीरजचं स्टाईल करते बरं का आता सध्या. हे बघा गाईज,
इतकं तेल मी टाकलेलं आहे गाईज, म्हणजे मी टेन्शन सुद्धा कमी घेते, तर तेल किती कमी घेत असेल विचार करा. म्हणजे आता मी हे उकळणार सुद्धा आहे ना, नाही काय करणार याचं मी तळणार सुद्धा आहे ना, तळणार पण आहे ना, मी याला पाण्यात आहे गाईज, इतकं कमी तेल वापरणार आहे मी.
तळणार. तळणार. राईस ब्रँड ब्रँड.
हा गाईज, आणि आम्ही ना राईस ब्रँड ऑइल वापरतो ज्याच्यामध्ये कमी फॅट्स असतात.
जाहिरात वगैरे काही नाही बरं का, नाही तर म्हणजे पोरगी नुसते प्रोडक्टचे नाव सांगते, पण प्रोडक्टचे नाव यासाठी सांगते की जे आम्ही वापरतो ना ते आम्ही तुम्हाला पण सांगतो. ब्लॉगिंग म्हणजे काय असतं की तुमच्या डेलीच्या लाईफमध्ये काय काय होतं काय काय नाही सगळं सांगते. मी पण सांगते, सगळं नॅचरल ठेवते काही
असं फिल्टर नाही का, मुद्दामच कॅमेऱ्याच्या समोर मकडायचं आणि मुद्दाम कॅमेऱ्यासमोर, असं मी काहीच करत नाही, कधीच करत नाही गाईज. तुम्ही बघितलं पण असेल त्याच्या पहिल्या ब्लॉग्समध्ये जी मुलगी मॉडेलिंग वगैरे करत होती, एवढे सगळे करत होती, पण ती ब्लॉग बिगमध्ये अजिबात, कारण ना काय होतं की मुद्दाम हे लोक बाकीचे इन्फ्लुएन्सर असेच असतात सगळे की मुद्दाम कॅमेरासाठी काहीतरी नाही का हे करतात, आणि मग आपण नॅचरल ठेवायचं आपले आपले, कारण मग मी करते, मला बघून कदाचित उद्या जाऊन कोणीतरी मोटिवेट होईल आणि मोटिवेट झालं त्यांना पण वाटेल की हा ही करते मग आपण पण तर करू शकतो. असे नाही आपणच आपल्या एकमेकांना सपोर्ट करायचं आणि आपण आपले आपले मराठी लोक पुढे जायचं. ओके मध्ये कसं वाटलं भाषण? तर गाईज याचा डो बनवून झालेला आहे एकदम रेडी, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि ना मुशी मुशी टाईपचा नाही का, एकदम सॉफ्ट डो बनला याचा. आता ह्या डोला मी काय केलं, नंतर पण परत आहे ना थोडंसं ऑइलिंग वगैरे केलेलं आहे. आता याला मी थोडा वेळ झाकून आहे ना 10 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. तर तोपर्यंत स्टे ट्यून, तुम्ही पण कुठं जायचं असेल तर जाऊन देऊन या 10 मिनटं.
20 minutes later.
तर गाईज हा जो डो आहे याला झालेले 10 मिनटं, त्याला सेट वेट करून घेतलं सगळं. आणि आता हा जो डो आहे ना ते ह्याच्यापासून आहे ना 2 चपात्या बनणार आहे. चपातीच बनणार आहे गाईज, याच्यापासून 2 म्हणजे लाटणार आहे याचे 2.
असं त्याचे 2 तुकडे कर ना.
चाकू दे बरं, मी याला तोडून घेते. नाही नाही, हाताने तोडते, हाताने.
हाताने तोड.
गाईज ये हात नाही हातोडा आहे.
<laughs> लागन.
गाईज मला येते रोल करता.
येतं ना.
आणि
रोल करायला मी मम्मीकडे देणार होते पण गाईज
ऊपर वाले की बदौलत से मेरे को
असं आहे की आता हा जो मसाला आहे ना, हा मसाला याच्यावरती स्प्रेड होणार आहे. आणि ही जी चटणी गाईज, ही ना मी काय केलं माहिती का, इमलीची चटणी वापरता बाकीचे क्रिएटर्स, तर मी काय केलं, इमलीची चटणी नाही वापरते, तर मी ह्याच्यामध्ये ना ही पूर्ण भेलपुरीची चटणी असते ना, ह्याच्यामध्ये सगळं असतं बघा, धनिया पावडर, पुदिना वगैरे या सगळ्याची, तर ही चटणी मी ह्याच्यावरती स्प्रेड करणार आहे.
Wow.
So satisfying guys. Guys याला बडे प्यार से
स्प्रेड करते मी या चटणीला.
थोडंसं एका मास्टर शेफच्या स्टाईलमध्ये करते.
तर गाईज हा जो मसाला आहे ना आपण जो प्रिपेअर केला आहे तो मसाला मी याच्यामध्ये टाकते. तो रोल करून घ्यायचा आहे परत बरं का हा मसाला. तर गाईज याला ना असं प्रेस प्रेस करायचं, म्हणजे तळायच्या वेळेला ना ते बाहेर नाही येणार, नाही तर ना तळायला गेलं तर वेगळेच फटाके फुटतील आणि मग फटके पडेल आपल्याला. तर गाईज
मम्मी याला रोल टाईट रोल करायचं मम्मी.
याला असं नाही की खूप असं लूज लूज केलं तर मग त्याला आतमधून ती फिलिंग नसतं.
प्रेस नाही
होणार नाही का?
गोल गोल बाकरवडी is ready, ready to तलने के लिए नाही. अजून एक चपाती बनली, अजून एक चपातीमध्ये फिलिंग लावायची, परत सेम प्रोसेस करायची, परत त्याला बेलायचं, बेलायचं नाही बेलून झाले, परत त्याला त्याच्यावरती फिलिंग लावायची, फिलिंग लावून रोल रोल करायचं, परत रोल करून झाल्यावर कट करायचं, कट करून झाल्यावरती blah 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 blah. बाकरवडा झालेला आहे एकदम एकदम डन. हा थोडासा ना शेप बीप त्याचा थोडा खराब झाला, नवीन नवीन फर्स्ट टाइम केलंय म्हणून, पण तरी पण गाईज अभि धर टेस्ट करून सांगा आता कशी झाली आहे बाकरवडी. तर शेप ते झालाय पण टेस्ट कळना आपल्याला.
वाह, एक नंबर झाली गाईज. तुम्ही पण ट्राय करा घरी.
मी पण आता मी पण ट्राय करून बघते गाईज.
एक नंबर, खरंच लय भारी झाली.
मला तर लय आवडली.
गाईज, खूप क्रिस्पी झाली आहे, टेस्ट पण खूप भारी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
बनवू शकता.
आणि फर्स्ट टाइम बनवली आहे म्हणून शेप थोडे टेढे मेढे झाले, पण शेपवर पण आम्ही नेक्स्ट टाइम काम करू. तुम्ही पण करा आणि ट्राय करून बघा, खरंच खूप छान झाली. टेस्ट तर एकच नंबर आहे.
तुम्ही पण करून बघा. तुम्ही घरी बनवली तर तुमची टेस्ट कशी आली आम्हाला एक इमोजीमध्ये सांगा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि याला कमेंटमध्ये सांगत जा सगळं. याचं कमेंटमध्ये आलं तर तुम्ही कमेंट करत नाही गाईज. ब्लॉग तर बघता, कमेंट करत जा.
लवकर सांगा.
लवकर सांग. म्हटलंच तो लवकर सांग.
ऑनेस्टली स्पीकिंग गाईज, टेस्ट खूप छान, खूप यमी आहे. असं काही नाही यूज एकदम म्हणजे एकदम फायदेमंद झाले.
एक नंबर.
वरती टेस्ट फायदेमंद चुकलं, वरती ते टेस्ट. तुम्ही पण ट्राय करा, खूप मस्त आहे.
हाय.
तुम्ही पण खा, घरच्यांना पण खिलवा आणि एन्जॉय करा, हसत राहा गाईज. तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतोय विथ आमच्या टेस्टी टेड्या मेड्या भाकरवड्या. स्टे ट्यून गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजसाठी एवढंच. Bye bye guys.
Bye bye guys.
आजारपणात केलंय म्हणून झालंय.